Hi, welcome back to Supriya Shinde vlogs. कशा आहेत सगळेजण? I hope तुम्ही मस्त मजेत असाल. मीही मस्त मजेत आहे. तर दिवसाची सुरुवात झाली छान धूप अगरबत्ती लावून. जसा ह्या अगरबत्तीला सुगंध असतो, दरवळत असतो पूर्ण घरामध्ये, तसा छान छान गोष्टीचा सुगंध आणि आनंद तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असाच दरवळू दे ही स्वामीचरणी मी प्रार्थना करते. तर छान अशी धूप वगैरे लावून घेतल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवात होत नाही, कारण जोपर्यंत हे करत नाही, हे रोजचं रुटीन आहे, तोपर्यंत मला असं वाटतं की काहीतरी राहिलेलं आहे. तर छानपैकी आता धूप आणि अगरबत्ती छानपैकी देवासमोर ओवाळून घेतली, सगळ्या घरामध्येही फिरून घेतली, जेणे की आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. ज्याची त्याची काय म्हणता येते श्रद्धा असते, माझी तर ही श्रद्धा आहे. तर छानपैकी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. किचन बघा, मी तुमच्यावर नाईट रुटीन शेअर केलेला आहे, ज्याच्यामध्ये मी रात्रीच किचन सगळं क्लीन करून घेते, भांडे वगैरे वॉश करून घेते. म्हणजे अगदी सकाळी उठले की तुम्हाला एकदम प्रसन्न वाटेल किंवा किचनमध्ये घाई गडबड होणार नाही. जर किचन असंच घाणेरडं रात्री ठेवलं तर खूप चिडचिड होते मुलांवर आणि इतर गोष्टीवरती. काम आवरलं, डब्बा वगैरे झालेला, तर मी म्हणलं थोडासा चहा प्यावा, कारण सकाळी चहा पिला नव्हता. त्यानंतर फळाची गाडी आलती बाहेर, तर फळं वगैरे घेतली आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, कारण फळं धुवून घ्यायची आहेत. तर मी कुठलेही केमिकलयुक्त लिक्विड वापरत नाही, त्याकरता फळांमध्ये मीठच घालत असते. आणि छान असे फळं वॉश करून घेतले, कारण सोहमही आला होता तेवढ्यामध्ये, सोहमलाही फळं कापून वगैरे द्यायची होती. तर मोस्टली मुलं फळं खाण्यासाठी कुरबुर करतात, पण सोहम हा खूप आवडीनं फळं खातो सगळेच. तर त्याला मी ॲपल, ऑरेंज आणि केळी असे 3 प्रकारचे फळं दिलती, तर तो मस्त एन्जॉय.
थोडं काम वगैरे आवरलेलं आहे आणि आज जेवणामध्ये एकदम साधं जेवण आहे, खिचडी बनवलेली आहे. तर दाखवते तुम्हाला खिचडीचा शॉर्ट व्हिडिओ मी कशी बनवले त्याचा शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, नक्कीच पहा. आणि खिचडीबरोबर मी काय काय घेतलंय बघा जेवायला.
घेतलेले ते जे पापड, आमच्या इकडे याला मुरकुल म्हणतात, शाळेमध्ये असताना असे फिंगरमध्ये घालून आम्ही खायचो. दही आहे, थोडीशी शेव घेतलेली आहे, दही आणि वरतून शेव, हे कॉम्बिनेशन एक नंबर लागतं, कधीतरी ट्राय करा. शेंगाची चटणी आहे, सॅलड आहे, थोड्याशा मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आणि लोणचं आणि ऑफकोर्स खिचडी. बघा किती छान दिसते, तर तोंडाला पाणी सुटलं असेल तुमच्याही. तर कशी बनवली ह्याचा नक्की व्हिडिओ वॉच करा. आणि बघा इकडे सोहम मांडी घालून वाट पाहतोय, बिछाण्याच्या खाली बस जेवायला, उतर लवकर. तर चला मग ताट वाढून घेऊया.
नंतर जेवायला बसलो होतो आम्ही. तर आमचं दिवसातून एक वेळेसचं जेवण म्हणजे सकाळचं किंवा संध्याकाळचं, शक्यतो आम्ही म्हणजे सकाळचं म्हणजे दुपारचं जेवण सोबत करत असतो. फक्त संध्याकाळी काय होतं, सोहम आणि मीच बसतो जेवायला, कारण हे उशिरा होतात. संध्याकाळी 7 ते 8च्या दरम्यान मी आणि सोहम जेवण उरकून घेत असतो. सोहमचे पप्पा संध्याकाळी 10 वाजेपर्यंत येत असतात. तर I hope तुम्ही पण तुमच्या कुटुंबामध्ये एकदा तरी म्हणजे असं बसून जेवण करा, जेणेकरून आपल्या कुटुंबियाशी किंवा आपल्या मुलाशी मुलीशी, हजबंड वाईफ म्हणा किंवा बहीण भाऊ म्हणा, एकमेकांशी संवाद होतील. जेवण एकत्र करणे हा त्याच्यातला खूप सोपा उपाय आणि खूप छान उपाय आहे, जेणेकरून आपण एकमेकांचे मत समजून घेऊ शकतो किंवा एकमेकांना समजून घेऊ शकतो.
संध्याकाळची 6 आणि हे बघा, हे सुंदर असं फुलपाखरू आमच्या घरात आलेलं आहे. मला खूप आवडतात फुलपाखरू. त्याच्यातल्या त्याच्यात कलर कलरचे म्हणलं तर खूपच आवडतात. बघा बरोबर 6 वाजलेत आणि बाहेर काळोख पण पडलंय. आणि हे आता आणि बाहेर बघा किती छान वातावरण झाले, खांब्यावरचे दिवे लागलेले आहेत आणि हे फुलपाखरू गेलं वाटतं, तर घरात फिरत होतं. झाडं वगैरे असल्यामुळे आमच्या घरामध्ये कधी कधी भरपूर येत होत असे फुलपाखरं वगैरे. सोहम बसलाय तिकडं. भांडं जे त्या दिवशी शॉपिंग केली तो लगेच भांडं मी काढलं, कारण जे जुने होते ते सगळे मोडीस घातले होते, म्हणून हे आता काढलेलं आहे भांडं. आणि आता डाळीची वगैरे फोडणी करते. आणि इकडे छान अशी ह्याची भाजी झालेली आहे. डबू मिरच्याची 4च केलेली आहेत, कारण मला अजून इकडे भेंडीचीही करायची.
नंतर सोहमसाठी सोहमच्या पप्पांनी डोनट आणलेलं. तर ह्या गोष्टी आम्ही कधीतरी सोहमला देतो, सारखं सारखं देत नाही, कारण ह्या गोष्टी जेवढ्या प्रमाणामध्ये असतात तेवढ्या चांगल्या असतात. पण मुलांना अशा गोष्टी भरपूर आवडतात, शक्यतो मी तर टाळतच असते.
स्वयंपाक आवरून घेते फटाफट, कारण आज भरपूर उशीर झालेला आहे, नाहीतर आतापर्यंत स्वयंपाक होतं. आज खिचडी केल्यामुळे थोडासा उशीर झालेला आहे, तर फटाफट आवरून घेते. अच्छा, तिथं तर आपण धूप वगैरे लावतोच, तर मी इथं हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये सुद्धा लावते, कारण वातावरण असं छान फ्रेश वाटतं बरं का. आणि आता इकडं आम्ही बघत आहोत रामायण. सोहमला खूप आवडतं आणि सोहम बघत बस. व्हिडिओ मी इथं संपते. जेवण वगैरे जेवायचं आहे बघा, सोहम इथं आहे, वाट पाहतोय. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर
आणि त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, त्याच्याने तुम्हाला सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील.
प्रेस करायला विसरू नका.
पुन्हा एकदा भेटूया अशाच छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. काळजी घ्या स्वतःची.